पाऊस ना?
हो, पाऊस म्हणजे काय, 4 तास झाले पाऊस पडतोय. शा.
नाही नाही, हा जो महिना चालू आहे तो पाऊस ना असं विचारतो.
म्हणजे?
म्हणजे ज्येष्ठ, भद्रपदा, मागचा शिष्य, त्यातलाच महिना हा पाऊस ना.
भद्रपदा.
पाऊस नाही येतो, पौष असं असतं ते. आणि भद्रपदा कुठला आलाय? आणि मागचा शिष्य पुढचा शिष्य असं नसतं ते, मार्गशीर्ष असं आहे ते. त्याने श्रावण महिना सुरू आहे.
अच्छा, श्रावण आहे का?
हा.
मग ह्या आधी तर नदी बसणार.
म्हणजे?
नदीम श्रावण. विनोद केला. आवडला नाही? फेका पावसात चांगला भिजून कुजू दे. वासाडी पडली असते विरोधावरती. राहायला इथेच?
हम्म?
इथेच का राहायला?
नाही नाही, दूर राहतो थोडासा मी. आपण इथेच राहता?
नाही, मी माझ्या घरात राहतो. टपरीवर कसं राहणार ना? आमची घर आहेत बाबा.